हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? Savita's Kitchenमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. तर आज आपण मऊसूत असा बनवतोय upma किंवा upeet. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम मी गॅसवर कढई ठेवले. कढई गरम झाल्यानंतर याच्यामध्ये मी 2 चमचे तूप घालून घेते आणि तूप गरम झाले की याच्यामध्ये आपल्याला पाव किलो रवा घालायचा आहे. हा बारीक रवा आहे आणि तुपामध्ये परतवून घ्यायचा. तूप नाही घातला तर तेल घातला तरी चालेल. आणि तुपामध्ये आपल्याला स्लो गॅसवर हा भाजून घ्यायचा आहे. 7 ते 8 मिनिट हा रवा आपल्याला भाजून घ्यायचा आहे, जास्त करपवायचा नाही. तर आता इथे छान सुगंध यायला सुरुवात झाली, म्हणजेच रवा भाजून होत आलाय. तर आता हा रवा मी एका प्लेटमध्ये काढून घेते आणि त्याच कढईमध्ये आता आपण फोडणी देणार आहोत. तर कढईमध्ये मी 2 ते 3 चमचे तेल गरम करण्यासाठी ठेवले. तेल गरम झाल्यानंतर याच्यामध्ये जिरे, मोहरी आणि कढीपत्ता घालून घेऊया. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा घालून घेऊ. कांदा 2 मिनिट परतवून घेऊया आणि लगेचच तेलामध्ये आपण शेंगदाणेसुद्धा घालणार आहोत, म्हणजे कांद्यासोबतच शेंगदाणेसुद्धा भाजले जातील. आणि त्यानंतर बारीक चिरलेला टोमॅटो आणि बारीक चिरलेली मिरची घालून घेऊया आणि आता सगळं एकत्रितरित्या परतवून घेऊया. आणि मी गॅस मीडियम केलेला आहे. मीडियम गॅसवरच हे आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. तर बघू शकताय कांदासुद्धा हलका ब्राऊन होत आलाय. त्यानंतर याच्यामध्ये अर्धा छोटा चमचा हळद घालून घ्यायची आणि पुन्हा एकदा परतवून घ्यायचं. आणि आता याच्यामध्ये आता आपण 2 ग्लास पाणी घालणार आहोत. मी ते पाव किलो रवा घेतलाय. पाव किलो रव्यासाठी मी 2 ग्लास पाणी घातले आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. त्यानंतर चवीनुसार मीठ घालूया आणि 5 मिनिटांनी ते उकळी आलेली आहे, बघू शकताय. उकळी आल्यानंतर आता आपल्याला एका हाताने रवा घालायचा आहे आणि एका हाताने परतवायचा आहे, म्हणजे मिक्स करायचं आहे, नाहीतर मग गुठळ्या होण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे एका हाताने रवा घालायचा आणि एका हाताने मिक्स करत राहायचं, त्यामुळे गुठळ्या होणार नाहीत. तर अशा पद्धतीने मी मिक्स करून घेते.
सुरुवातीला पाणी जास्त वाटतं आपल्याला, पण रवा आहे, रवा पाणी शोषून घेतो आणि upma इथे तयार झालेला आहे. आणि गॅसची फ्लेम मी स्लोच केलेली आहे. स्लो गॅसवरच मी शिजवून घेते आणि हळूहळू रवा घट्ट व्हायला सुरुवात झाली आहे. तर इथे तयार झाला आहे गरमागरम नाश्ता, तो म्हणजे upma किंवा upeet. आता रवा व्यवस्थित मिक्स करून झाला आहे. आता मी गॅस बंद करते आणि झाकण ठेवून एक 5 मिनिट तसाच ठेवायचा, म्हणजे छान मुरेल. 5 मिनिटानंतर एका प्लेटमध्ये आपण upma काढून घेऊया. तर बघू शकताय, दिसायला तर छान आहेच, पण खायलासुद्धा तितकाच अप्रतिम असा आहे. तर तुम्ही घरी नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त रहा.